पातूर तालुक्यातील आलेगाव येथील शेतकरी निलेश तोताराम कापकर यांनी कृषी विभागाविरोधात गंभीर तक्रार दाखल केली आहे. दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामासाठी शंभर टक्के अनुदानित स्वरूपात ऑनलाईन सोडतीद्वारे वितरित करण्यात आलेल्या सोयाबीन बियाण्यांमध्ये गंभीर अनियमितता आढळल्याचा आरोप त्यांनी केला आहे. कापकर यांनी दिलेल्या निवेदनानुसार त्यांच्या वडिलांना मिळालेली बियाणे पिशवी पूर्णतः निकृष्ट, बुरशीग्रस्त व अंकुरण शक्ती नगण्य अवस्थेत असल्याचं प्रत्यक्ष पाहणीमध्ये स्पष्ट दिसून आलंय. ही बाब केवळ त्यांच्यापुरती मर्यादित नसून पातूर तालुक्यातील इतरही अनेक शेतकऱ्यांना अशाच प्रकारचे निकृष्ट बियाणे मिळाले आहे. या गंभीर प्रकारामुळे पातूर तालुक्यातील शेतकरी वर्गात असंतोषाची भावना पसरली असून कृषी विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे अत्यंत आवश्यक झाले आहे.
पातूर तालुका कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना ऑनलाईन सोडतीत जे मोफत बियाणे देण्यात येत आहे ते पूर्णतः निकृष्ट दर्जाचे बियाणे आहे, जुने बियाणे आहे. ते माझ्या वडिलांचा, माझे वडील श्री तोताराम नामदेव कापकर यांचा ऑनलाईन सोडतीत नंबर लागला असता मी बियाणे स्वतः तपासले, माझे वडील, माझे भाऊ बंधू यांनी तपासले असता शेतात पेरणी योग्य नसल्यामुळे आम्ही ते परत आणले आणि ऑनलाईन तहसीलदार साहेब पातूर यांना आम्ही तक्रार दिली, लेखी तक्रार दिली, तसेच वरिष्ठ लेवलला सुद्धा तक्रारी दिलेल्या आहेत. तरी या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात यावी आणि ऑनलाईन सोडतीत जे बी बियाणं वाटप सुरू आहे ते निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे त्याचा तात्काळ वाटप थांबवावा आणि नवीन बियाणे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात यावे. धन्यवाद.
मी माझ्या शेतामध्ये आज पेरणी करत आहे. माझ्या शेतामध्ये मी कृषी विभागामार्फत जे बी बियाणं दिलेलं आहे त्या बियाणामध्ये एक एका थैलीमध्ये नवीन बियाणे आहे आणि चार थैल्यामध्ये जुनं बियाणं आहे. तुम्ही पाहू शकता हे बियाणं कसं आहे. हे नवीन बियाणं आहे आणि हे जुनं बियाणं आहे. हे शेतकऱ्याला शेत शेतकऱ्याला मोफत जे बियाणं दिलं ते म्हणजे जुनं बियाणं दिलेलं आहे. याची धमक वास मारत आहे हे बी.